नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण पारंपरिक कोल्हापुरी साज, की अगदी कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आवडणारा सर्वात दागिना म्हणजे तो कोल्हापुरी साज आणि प्रत्येक महिलेकडे असावा असा कोल्हापुरी साजच्या डिझाईन्स आज आपण पाहणार आहोत. तर जवळनं डिझाईन्स दाखवते, आवडला असेल तर ताबडतोब स्क्रीनशॉट घ्या, कारण लिमिटेड स्टॉक आहे आणि ही दिवाळीचे ऑफरचं मजुरीवरती डिस्काउंट आहे याला, तर त्यामुळे अगदी 3500 पासून सुरुवात आहे. तर फक्त एकच आहे की आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घेऊन आपली खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर आपली ऑर्डर बुक करू शकता. तर चला तर अशा सुंदर सुंदर डिझाईन्स आपण पाहणार आहोत. हे बघा, कोल्हापुरी साज अगदी पारंपरिक मध्ये थोडं रजवाडी फिनिश केलेलं आहे आणि साऊथ लुक केलेलं आहे, की जेणेकरून थोडं फॅन्सी आणि अगदी नाजूक घुंगरं लावलेली आहेत. जवळनं ठेवूनही दाखवते, कारण हातात घेतल्यावर पटकन लक्षात येणार नाही या हेतूने. हे बघा, आणि हा इतका सुंदर आणि अनकॉमन, कारण अगदी पारंपरिक टिकली म्हणजे फिश, चंद्र, अगदी सगळ्या म्हणजे टिकल्यांचा वापर केलेला आहे. असं पेंडेंट, बसलेली लक्ष्मी, चंद्रकोर, अगदी पारंपरिक महाराष्ट्र साजामध्ये जी आपली डिझाईन्स आहेत त्या सगळ्यात यूज केलेल्या आहेत. ते बघा, आणि अगदी सिंपल सोबर, कोणाला गिफ्ट करायचे भाऊबीजेला वगैरे, कोणाला बहिणींसाठी अगदी 2,500-3,500 पर्यंत हा ठेवलेला आहे की साडीच्या ऐवजी बहिणीला एक सुंदर दागिना आपल्याकडनं. तर अशा भावांसाठी भाऊबीजेलाही आपण आपण गिफ्ट करू शकतो अगदी कमी रेंजमध्ये 3650 मध्ये. जवळनं बघा, मी एक एक दाखवते, याचा लॉंग व्हिडिओ पण आहे, तो युट्यूबला आहे. हे बघा, अगदी जवळनं बघा, डोरल्याची पद्धत, चंद्रकोर, कोल्हापुरी साज आणि प्रत्येक महिलेकडे खरंच असावा. किंमत फार कमी आहे, 3650 पासून आहे. हे बघा, हे पारंपरिक बघा, कॉईन हारामध्ये तुम्हाला वेगळं असं छान मोती पोवळ्यांमध्ये, कोणाला मोती पोवळ्यांची माळ आजींसाठी डेली वापरायची आहे, ते मोती पोवळ्याची सिंगल पदर, डबल पदर उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये मिळून जाईल आपल्याला. हे बघा, कोणाला अगदी साऊथ इंडियन पोवळ्यांमध्ये अशी लांब लांब फार सुंदर दिसते पोवळं, वापरणं पण छान आहे. फक्त पटपट पटपट जवळनं बघा आणि स्क्रीनशॉट घ्या आणि सगळ्यांना आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे, सगळ्यांच्या चॅनलला सगळ्यांचा प्रतिसाद अतिशय मोलाचा आहे, तर नक्कीच असं छान छान प्रतिसाद द्या आणि लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि ऑर्डर करायला अजिबात विसरू नका, कारण फार सुंदर वस्तू आहे. या सुंदर वस्तूला सगळ्यांचा छान प्रतिसाद मिळू दे. अगदी गिफ्ट करण्यासाठी, स्वतः वापरण्यासाठी, सासू सुनेंसाठी, अगदी जावा जावांसाठी, सगळ्यांसाठी अगदी सुंदर वस्तू आहे. तर नक्कीच खरेदी करा. खाली व्हॉट्सअपला नंबर दिलेला आहे आणि आवडला असेल तर नक्कीच ऑर्डर करा. धन्यवाद.